मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, माझ्याकडे एक माहिती आलेली आहे. आता धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेल्या एकूण मतांची बेरीज करून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जो काही अहवाल दाखल केला होता, त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फॉर्म ए व फॉर्म बी यांचा अहवाल सादर केला. त्यावेळी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये पंच्याऐंशी हजार एवढ्या अतिरिक्त मताची नोंद झालेली आहे. महाराष्ट्रातील धुळे या लोकसभा मतदारसंघातली ही माहिती आहे. मंडळी, सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल झालेली आहे आणि या याचिका दाखल झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाने येणाऱ्या चोवीस मेच्या आत निवडणूक आयोगाला हे जे अशा पद्धतीची वाढ झालेली आहे या अनुषंगानं जबाब मागितलेला आहे आणि त्यामुळे चोवीस तारीखला निवडणूक आयोग आपला अहवाल काय सुप्रीम कोर्टात देते याकडे देशवासियांचे लक्ष आहे. मी तुम्हाला ही जी माहिती दिली ही फक्त एकट्या धुळे शहरातली होती. माझ्याकडे सतरा राज्यामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये जे काही वाढ झालेली आहे, वाढीव मतदान दाखवलेलं आहे, त्याचे काही आकडे आहेत. त्यामध्ये आंध्र प्रदेशमध्ये सतरा पॉईंट दोन लाख मतं वाढलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सोळा पॉईंट सात लाख मतं वाढलेले आहेत. केरळामध्ये अकरा पॉईंट चार लाख मतं वाढलेले आहेत. आसाममध्ये दहा पॉईंट तीन लाख मतदार वाढलेले आहेत. पश्चिम बंगालमध्ये सात पॉईंट आठ लाख मतदान वाढलेलं आहे. कर्नाटकमध्ये सात पॉईंट एक लाख मतदान वाढलेलं आहे. गुजरातमध्ये पाच पॉईंट पाच एवढे पाच पॉईंट पाच लाख मतदार वाढलेलं आहे. बिहारमध्ये चार पॉईंट सहा लाख मतदार वाढलेला आहे. एम पीमध्ये चार पॉईंट तीन लाख मतदार वाढलेला आहे. तामिळनाडूमध्ये तीन पॉईंट नऊ लाख वाढलेला आहे. राजस्थानमध्ये तीन पॉईंट आठ लाख मतदार वाढलेलं आहे. तेलंगणामध्ये तीन पॉईंट एक लाख मतदान वाढलेलं आहे. उत्तर प्रदेशामध्ये दोन पॉईंट सात लाख मतदार वाढलेलं आहे. छत्तीसगडमध्ये दोन पॉईंट चार लाख मतदार वाढलेलं आहे. मणिपूरमध्ये एक पॉईंट दोन लाख मतदार वाढलेले आहेत आणि ओडिशामध्ये एक पॉईंट एक लाख मतदार वाढलेले आहेत. आंध्र, महाराष्ट्र, केरळ आणि आसाम या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढीव मतदान झालेलं आहे असं दाखवलेलं आहे. वास्तविक मतदान ज्या दिवशी होते त्या दिवशीच मतदाराची टक्केवारी, मतदानाची टक्केवारी, वरिष्ठ स्वरूप आकडे हे निवडणूक आयोगाकडे पोहोचवल्या जातात आणि वोटिंग मशीन वगैरे जे अशी साहि निवडणूक साहित्य असते ते सुद्धा त्याच दिवशी इत्थंभूत एकत्र स्ट्रॉंग रूममध्ये गोळा होते.
पण हे जी घडलेली परिस्थिती आहे आणि या घडलेल्या परिस्थितीवरून जी काही याचिका दाखल झालेली आहे आणि त्याचा चोवीस तारखेला न्यायनिवाडा किंवा चोवीस तारखेला त्याचा जबाब निवडणूक आयोग देणार आहे की हे वाढलेलं जे मतदान आहे हे जवळपास एक कोटी सात लाख एवढ्या संख्येने वाढलेलं आहे. एकट्या धुळे शहरातली आपण धुळे जिल्ह्यातली परिस्थिती पाहिली तर तिथे पंच्याऐंशी हजार मतं वाढून दिलेली आहेत की दुसऱ्या दिवशी दिलेली माहिती आहे निवडणूक अधिकाऱ्यांनी. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये झालेला हा गोंधळ हा निश्चितच लोकशाहीला घातक आहे आणि हा घातक असलेला निर्णय आणि यामुळे लोकशाही वेशीवर टांगल्या जाईल अशी भीती ज्या कोण्या संघटनेला वाटली त्या संघटनेने सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका दाखल केलेली आहे. आणि सुप्रीम कोर्टाने आता निवडणूक निर्णय अधिकार निर्णय निवडणूक निर्वाचन विभागाला चोवीस मेच्या आत ही माहिती मागितलेली आहे. मंडळी, मला आता यावरून हे सुद्धा एक शंका येते आहे की चोवीस मेपर्यंत निकाल चोवीस मेपर्यंत माहिती मागितलेली आहे, त्यानंतर चार जूनला निकाल लागणार आहे, म्हणजे सहा दिवस आणि दहा दिवसानंतर निकाल लागणार आहे. आता या दहा दिवसामध्ये निवडणूक निर्णय विभागाने जो काही माहिती त्याच्याकडे दिली आणि त्यामध्ये जर काही गोळ बंगाल निघालं तर हे आठ दहा दिवस का कुठे निघून जातील माहीत होणार नाही आणि त्यामुळे देश पातळीवर होणाऱ्या निवडणुकीचे निकाल हे सुद्धा थांबवल्या जातील काय, कारण निकालावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये जर हे प्रकरण जर दाखल आहे तर सुप्रीम कोर्ट निवडणुकीचे निकालसुद्धा थांबवू शकते आणि जर निवडणुकीचे निकाल थांबवल्या गेले आणि या सुप्रीम कोर्टामध्ये त्या याचिकेमध्ये जर काही तथ्य दिसलं तर भारतामध्ये पुन्हा निवडणुका होण्याचे संकेत यावरून दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत झालेला हा जो गैरप्रकार आहे या गैरप्रकाराचे दुष्परिणाम भारतीय लोकशाहीमध्ये किती मोठ्या प्रमाणात प्रकारात होऊ शकतात, प्रमाणात होऊ शकतात हे यावरून दिसून येते. आपला मताचा टक्का, झालेला टक्का आणि आपल्याला चारसो के पार करून जर घ्यायचं असेल तर आपल्याला हा फॉर्म्युला करावा लागतंय की काय आणि त्यासाठी म्हणून हे षडयंत्र होतं की काय अशी शंका देशातील अनेकांना मतदारांना वाटते आहे. पाहू आपण चोवीस तारखेला काय निवडणूक निर्वाचन विभाग काय माहिती देते आणि त्यावर सर्वोच्च न्यायालय त्या काय सूचना करतात ज्यामुळे आपल्याला भारतातील लोकशाहीचं भवितव्य कसं राहील हे आपल्याला पाहता येईल. मंडळी, मी माझ्याकडे आलेली अल्पशी माहिती तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.